निमित्तानं गेले अनेक वर्ष आदरणीय स्वर्गीय PN Patil साहेबांच्या माध्यमातून सद्भावना दौडचं नियोजन केलं जात होतं. आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय PN साहेबांचा विचार हा काँग्रेस विचार आहे आणि तो लोकांपर्यंत पोचला पाहिजे, त्या उद्देशानं ही सद्भावना दौड चालू करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. गेले अनेक वर्ष सातत्यानं PN साहेबांच्या बरोबर आम्ही सगळेजण सद्भावना दौडमध्ये सहभागी होत होतो आणि मग आज खऱ्या अर्थानं राजीव गांधींचा विचार, काँग्रेस पक्षाचा विचार, आदरणीय स्वर्गीय PN Patil साहेबांचा विचार हा पुन्हा एकदा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी हे सातत्य ठेवण्याचा प्रयत्न आज आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज इथं सुरुवात केलेली आहे.
साहेब, खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून PN पाटलांनी ही परंपरा जपली होती, मात्र त्याला कुठेतरी खंड न पडता तुम्ही काँग्रेस म्हणून आता या ठिकाणी आलाय. राहुल पाटलांनी मात्र आता दुसरी वाट त्या ठिकाणी निवडलेली आहे. कशा पद्धतीनं ही परंपरा आता तुम्ही जपताय, काय सांगाल?
स्वर्गीय आदरणीय PN साहेबांनी नेहमीच काँग्रेसचा विचार जपण्याचं काम केलं आणि एक हजारो कार्यकर्ते जे काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय आहेत त्यांना ताकद देण्याची भूमिका स्वीकारली आणि मग राजीव गांधींचा विचार हा जपण्याचं काम केलं आणि मग तोच विचार पुढं कसा घेऊन जाता येईल, कारण गेले मागच्या 5 वर्षामध्ये मी देखील आमदार असताना आदरणीय PN साहेबांच्या बरोबर प्रत्येक आज अशा उपक्रमामध्ये सहभागी होतो आणि मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील तो विचार पटला आणि आदरणीय PN साहेबांचा विचार हा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आज या सद्भावना दौडच्या माध्यमातून आदरणीय सतेज पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलेला आहे.
राहुल पाटलांनी आता वेगळी वाट निवडलेली आहे, त्यांना कशा आता तुमच्या शुभेच्छा?
नाही, तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे, त्याबद्दल मी कुठलीही टिप्पणी करणार नाही. पण आज आम्ही त्यांना देखील निमंत्रण दिलं होतं आणि मला असं वाटतं की सर्वांना एकत्र घेऊन जाण्याची भूमिका हा पक्ष करतोय आणि या पक्षाच्या विचाराखालीच आम्ही हा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. Thank you. Thank you.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.